धुळे जिल्ह्यातील खोरी टिटाणे परिसरामध्ये प्रचंड गारपीट झालेली आहे. अगदी जम्मू काश्मीर सारखे बर्फाची चादर सगळीकडे पसरलेली बघायला मिळतेय. एक तास चाललेल्या या गारपिटीनं सगळीकडे नुकसान केलेलं आहे. संध्याकाळी पाच वाजण्याच्या सुमारास इथं गारपिटीला सुरुवात झाली. सर्व रस्ते तसंच शेतावर या गारपिटीची गारांची चादर पसरलेली बघायला मिळाली. धुळे जिल्ह्यातली खोरी टिटाणे या परिसरातली ही दृश्य आहेत. संपूर्ण रस्त्यावरती पांढरा शुभ्र असा बर्फ म्हणजे गारा पडलेल्या होत्या. बोरा एवढ्या टपोऱ्या या गारा होत्या. त्यामुळे साहजिकच जी काढणीला आलेली पिकं आहेत, गहू, हरभरा, त्याचं या गारांमुळे नुकसान होण्याची शक्यता आहे. फळ पिकांसाठी जास्त मारक असतात या गारा, कारण गारांचा मारा बसल्यामुळे फळपिकं आहेत, फळं आहेत ती अजूनच निकृष्ट दर्जाची होतात. धुळ्यामध्ये जवळपास एक तास हा गारांचा पाऊस सुरू होता. सध्या अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. उत्तर महाराष्ट्रात मागच्या दोन दिवसांपासून सलग अवकाळी पाऊस बरसतोय. आज तर धुळे जिल्ह्यात तासाभरापूर्वीच असा गारांचा पाऊस झालाय. मराठवाडा आणि विदर्भात देखील पुढचे तीन दिवस अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आलाय. मात्र गारपीट ही जास्त नुकसान करणारी असते.